अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय 44वा, विनकरांना मल्लिकार्जुन दर्शन, विमर्शन राजांची कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. गाणगापुरातील एक विणकर दिवसातून 3 वेळा श्रीगुरूंचे दर्शन घ्यायचे, मठांगण झाडायचे आणि आपल्या कामाला जायचे. एकदा महाशिवरात्रीच्या निमित्ताने गाणगापुरातील बरीचशी मंडळी मल्लिकार्जुनांच्या दर्शनासाठी श्रीशैल्य यात्रेस निघाली. त्यात विणकरांचे माता, पिता, बंधू आणि आप्तही होते. त्यांना बरोबर चालण्याचा त्यांनी खूप आग्रह केला. तेव्हा गुरुदेव, हेच माझे मल्लिकार्जुन गुरुभुवन, हेच माझे श्रीशैल्य आणि गुरुसेवा हीच माझी तीर्थयात्रा आहे, असे सांगून त्यांनी त्यांच्याबरोबर जाण्यास नकार दिला. त्यांचे बोलणे त्यांना रुचले नाही. त्यांची कुचेष्टा करून ते यात्रेस निघून गेले. महाशिवरात्रीच्या दिवशी दुसऱ्या प्रहरी श्रीगुरु संगमावर गेले होते. विणकरांचा उपवास होता. त्यांनी संगमावर स्नान करून श्रीगुरूंचे दर्शन घेतले. तेव्हा त्यांनी विचारले, तुम्ही यात्रेला का गेला नाही? श्रीशैल्य पर्वत फार मनोहर आहे. ते म्हणाले, स्वामी, तुमच्या चरणीच सर्व तीर्थ आहेत. त्यांच्या दर्शनानेच मला श्रीशैल्य यात्रेचे पुण्य मिळते. ते ऐकून श्रीगुरूंना परमसंतोष वाटला. ते त्यांना म्हणाले, तुम्ही माझ्या पादुका दृढ करून बसा, डोळे मिटून घ्या, मी तुम्हाला शैल पर्वताचे दर्शन घडवतो. त्यांनी तसे करताच श्रीगुरूंनी त्यांना मनोवेगाने पर्वतावर नेले. त्यांनी डोळे उघडले तेव्हा आपण शैल पर्वतावर पाताळगंगेच्या काठी श्रीगुरूंच्या सानिध बसलो आहोत हे पाहून त्यांना मोठे नवल वाटले. श्रीगुरूंच्या आज्ञेने ते स्नानासाठी गेले. तिथे त्यांचे माता पिता व अन्य ग्रामस्थ भेटले. ते त्यांना म्हणाले, तुम्हाला यायचे होते तर आधी नाही का म्हणलात? ते म्हणाले, मी श्री गुरु समवेत आजच दुसरा प्रहरास निघालो आहे. इथे येऊन मला घटकाही झाली नाही, पण कोणीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. ते दर्शनासाठी गाभाऱ्यात गेले. तेव्हा मल्लिकार्जुन लिंगस्थानी स्वतः श्रीगुरु बसले असून लोकांची सेवा स्वीकारत आहेत असे दृश्य दिसले.
तेव्हा त्यांना खूपच आश्चर्य वाटले. पूजन करून ते श्री गुरुपाशी आले. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही स्वतःच शंकर आहात, पण लोकांना ते कळत कसे नाही? ते यात्रेसाठी दूर का येतात? श्री गुरु म्हणाले, स्थानांचे महात्म्य विशेष असते, तिथेही महत्त्व असते. आज माघ वद्य चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून प्रख्यात आहे. या पुण्य पवर्णी दिनी शिवजी प्रीत्यर्थ भजन, पूजन, उपोषण, जागरण करणे, शिवक्षेत्राची यात्रा करणे महाफलदायी असते. या संदर्भातील एक कथा आहे, ऐका. किरात देशाचे विमर्शन राजा परमशिवभक्त असूनही हिंसा, दुराचार, मांसाहार व परस्त्रीसंग करायचे. त्यांच्या राणी यांना पतीच्या परस्पर विरुद्ध स्वभावाचे नेहमी नवल वाटायचे. म्हणून एके दिवशी त्यांना राजांना प्रत्यक्षच विचारले, तुम्ही शिवभक्त असूनही निषिद्ध गोष्टी कशा करता? ते म्हणाले, पूर्वजन्मी मी पंपा नगरीत श्वान म्हणून जन्मलो होतो. काहीतरी खायला मिळेल या आशेने एका महाशिवरात्रीस मी शिवमंदिरापाशी घुटमळत होतो. तेव्हा लोक मला मारायला धावले. म्हणून मी प्राणभयाने मंदिराभोवती 3 प्रदक्षिणा घातल्या. मग मंदिरात प्रवेश केला. तिथे शिवपूजा पाहिली. तेवढ्यात कोणीतरी वर्मावर मारले आणि मी गतप्राण झालो. त्या महाशिवरात्रीस मला उपोषण, प्रदक्षिणा, देवदर्शन घडले आणि शिवजी सन्मुख मरण आले. त्या पुण्याईने मला राजाचा जन्म व वैभव मिळाले. म्हणूनच मला शिवभक्ती प्रिय आहे. असे असूनही पूर्वीचे श्वान जन्मातील संस्कार अजूनही तसेच असल्याने माझी वासना अनिर्बध आहे. ते ऐकून राणींना नवल वाटले. त्यांनी त्यांच्या पूर्वजन्माविषयी विचारले. विमर्शन म्हणाले, राज्ञी, तुम्ही पूर्वजन्मी कपोती म्हणून जन्म घेतला होता. एकदा चोचीत मांसाचा तुकडा धरून तुम्ही आकाशात उडत होता. तो तुकडा मिळवण्यासाठी एक घार तुमच्या पाठीशी लागली. तुम्ही जीवाच्या आकांताने श्रीशैल पर्वतावर गेलात. मल्लिकार्जुनाच्या कळसाभोवती घिरट्या घालून शिखरावर बसलात. घारीने तुम्हाला मारले आणि मांसाचा तुकडा घेऊन निघून गेली. तुमचा निष्प्राण देह मंदिराच्या प्रांगणात पडला. कळसाला प्रदक्षिणा आणि देवद्वारी निधन यामुळे पुण्यबुद्धी होऊन तुम्हाला राणीचा जन्म मिळाला. यानंतरचे पुढील 7 जन्म मी राजाच होणार आहे. त्या प्रत्येक वेळी तुम्हीच माझ्या धर्मपत्नी असणार आहात. त्यानंतर आपण दोघे दिव्य विमानातून स्वर्गलोकी जाऊ.
ते ऐकून त्यांना खूप आनंद झाला. श्रीगुरु विणकरांना म्हणाले, या कथेवरून विशिष्ट स्थानाचे व तिथीचे काय महत्त्व असते हे लक्षात तुमच्या आले असेलच. गाणगापुरात संगमावर कलेश्वराचे मंदिर आहे, ते मल्लिकार्जुनच आहेत. या भावनेने त्यांची नित्यपूजा करा. त्यानंतर श्रीगुरु मनोवेगाने संगमावर आले. त्यांनी विणकरांना मठात पाठवले. त्या महाशिवरात्रीच्या दिवशी श्रीगुरु कुठे गेले म्हणून ग्रामस्थ व शिष्य त्यांचा शोध घेत असतानाच विणकरांचे आगमन झाले. त्यांनी मल्लिकार्जुन यात्रेचा सर्व वृत्तांत सांगितला आणि प्रसाद म्हणून आणलेला दवना व अंगारा दाखवला. तेव्हा लोकांनी त्यांच्या भाग्याचे कौतुक केले. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.